तो बघ, तो बघ भेटला मोठ्या साईजचा बघ. असे असे भेटायला पाहिजे. असा जरी भेटला ना तरी पण ठीक आहे, नॉर्मल साईज आहे.
मोठा मला मोठा गेला ना.
तो बघा भेटला, तो बघा, तो बघा, तो बघा चाललाय, तो बघा. हा भेटला भेटला, पकडला. हे बघा निवटे कालिटे, तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला कमेंट करून सांगा.
हा, तो जमेल.
हा अजून इकडे आला, भेटला वाटतं मोठा. हे बघा निवटे बघा किती झाले.
हे बघ,
भेटले भेटले, पटापट भेटतात आहे, बारीक आहेत पण.
बारीक आहे साईज.
बारीक साईज आहे.
हा बाबा बाबा, पळतोय पळतोय पळतोय.
काय पळतोय?
बोलतोय बोलतोय बघा कसा आहे निवटा.
हा.
कालिटा बोलतात ना, कालिटाला होल होल पक्की भारी रे रामा. बघा निवटे, बघा निवटे केवढे भेटले कालिटे, खतरनाक रे. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आलो आहे बाणकोट खाडीमध्ये. बाणकोट खाडीमध्ये ना आपले मित्र आहेत, ते आज आहेत ना मला म्हटलं की आपण निवटे काढायला जायचं आहे. तर निवटे कसे काढतात ना चिखलामधून, चिखलामधून निवटे कसे काढतात तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि जो काय एक्सपिरियन्स असतो ना तो पण तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला बघूया आपण, आपल्यासोबत आहेत आपले बुवा आणि आपले भरत काका. तर चला त्यांच्यासोबत आपण शेअर करूया एक्सपिरियन्स. हे बघा इकडे आहेत ना, इकडे आपले बुवा आहेत. बुवा चिखलात आहेत ना, निवटे शोधतात आहेत. तर आपण बघूया, आताच आलेत आहेत, मला थोडा यायला उशीर झाला. तर बुवा निवटे काढतायत, तिकडे आपला भरत काका आहेत. तर बघूया कशा प्रकारे निवटे काढतात ना तुम्हाला मी दाखवतो. आणि हा बघा किती चिखल आहे ना, हा बघा पूर्ण पाय आतमध्ये जातो चिखलात. हे बघा कशा प्रकारे निवटे शोधतात ना तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडे भेटलाय निवटा एक. चिखल असा खोदायला लागतो ना बुवा,
हो.
तुम्हाला दाखवतो, आपल्याला दिसेल आता बघा.
गेला बघा. अच्छा हो काम.
हा चिखल खोदताना ना हाताला वगैरे लागण्याची पण शक्यता असते. हा बघा भेटला कालिटा, भेटला ना. हा बघा निवटे शोधायला मजा येते आहे.
हा हा बघा.
आपला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे निवटे शोधण्याचा. आहे काय? हा बघा अजून एक भेटला. हा बघा चाललाय. लवकर चिखलात आहे ना, लवकर आतमध्ये जातो चिखलाच्या आतमध्ये, लवकर पकडायला लागतो याला. आणि चिखल बघा केवढा आहे, पूर्ण पाय आहेत ना आतमध्ये गेलेले आहेत.
पण घे व्हिडिओ घ्या.
तो बघा तिकडे पण आपले भरत काका आहेत, तेव्हा भरत काकांना पण भेटतात आहेत. बघूया चला तिकडे पण जाऊन बघूया आपण. हा बघा भेटला वाटतं एक, हे बघा भेटला बघा. याच्यामध्ये बघा निवटे आहेत.
कशा प्रकारे चिखल उपसतात ना बघा हाताने. हे कधी कधी कालवं पण असतात हाताला वगैरे लागतात कालवं पण कधी कधी. तो बघा भेटला वाटतं, मोठा आहे ना. हा बघा मोठ्या साईजचा आहे. हा बघा यांच्या हातात.
चिकल.
हा बघा चिखलात जात होता आतमध्ये, मोठा आहे ना निवटा. हा बघा साईज बघा, आतमध्ये जात होता चिखलामध्ये, पकडलाय लवकर. हा बघा अजूनही भेटला वाटतं बारका ना. हा बारका, बारीक साईज जास्त आहे काय? बारीक साईज भरपूर दिसते याच्यामध्ये. बुवा तिकडे काय आहे का नाही?
गेला गेला.
गेला काय? गेला. लवकर पकडायला लागतं ना,
आज गेला बाबा.
आत गेला की संपला. एकदा हातातून निसटला ना की लवकर भेटत नाही तो परत, मग दुसऱ्या इकडे आपल्याला बघायला लागतो. इकडे पण बुवानी पण चांगले काढले ते बघा. लास्टला तुम्हाला दाखवत किती भेटले आहेत तर. अजूनही भेटला वाटतं काय?
हो
त्याला लवकर जायला नाही द्यायचं चिखलात, नाही तर लवकर तो बिल शोधून काढतो.
लगेच
तो बघा भेटला, तो बघा, तो बघा, तो बघा चाललाय तो बघा. हा भेटला भेटला, पकडला. हे बघा निवटे कालिटे, तुमच्याकडे काय म्हणतात आपल्याला कमेंट करून सांगा. गेला काय? भेटला भेटला भेटला.
भेटला.
आणि हे आहे ना पूर्ण आपण जे निवटं काढतो ना, पूर्ण निकार गेली ना, म्हणजे पाण्याची पूर्ण खालती गेलं एकदम पाणी की निवटे चांगले भेटतात ना बुवा.
हो
त्याला पूर्ण पाणी ओटायला लागतं ना,
पूर्ण
निकरीलाच भेटतात ना ते पूर्ण.
कमी पाणी आहे भांग मला वाटतं काय नाही गेला पाणी.
पाणी गेलं आहे ना बऱ्यापैकी,
हो बरं बरं.
बऱ्यापैकी वाटलंय पाणी आहे. हे बघा इकडे बघा, आपण इकडे बुवा वगैरे आपण शोधतोय. आणि इकडनं बघा आपल्या गाववाले पण आलेले आहेत, रोहिदास दाय, प्रभाकर दाय आणि काकी पण आलेले आहेत. आज माणसं बहुतेक कमी आहेत ना बुवा, नाही तर भरपूर माणसं असतात.
हो आज कमी
पूर्ण चिखलावर ना पूर्ण सगळ्या इकडे बहुतेक माणसं दिसतात आपल्याला.
फुल भरलेलं असते चारी बाजू. आज कमी आहे पब्लिक, पाऊस आला ना तर कमी.
आज कमी आहे.
फुल भरलेलं दिसलं असतं ग्राउंड.
तिकडे आपला प्रभाकरदा पण आहे, आपल्या बोटीवर होतो, छोट्या बोटीवर. आणि इकडे रोहिदासदा आहे.
हे दाखव त्याला.
आपल्याला रोहिदासदा सोबत पण एक व्हिडिओ काढायचा आहे, खेकड्याची रोहिदासदा.
हा.
हे बघा प्रभाकर दाला बघा किती भेटलेत आहेत, धुवून आणलेत आहेत. कालिटे म्हणतो ना निवटे. हे बघा, हे त्या साईडला काढलेले आहेत काय?
ते आहे त्या साईडला
हे बघा त्या साईडला काढलेले आहेत. इकडे बघूया आपण पटापट भेटतायत काय. आहे काय भेटला काय?
भेटलं.
हे बघा पटापट जातात, पटकन पकडला आहे. हा बघा आता ही साईज भेटली ही कालिट्याची.
कुठं इथं जेटे होतोय.
हा बघा कालिटा, निवटे निवटे कालिटे.
निवटे निवटे ते निवटे
हे बघा पाणी भरात चाललं वाटतं काय.
ते पाणी भरते. इकडे मारायला भेटलं असं मग कोणाला
मग अशी आपण दोघं जणच होतो, पण आता ना भरपूर जण आले आहेत. भेटला का दादा?
भेटला भेटला, या बघ, या बघ.
हा बघा,
हा निवटा लाल असो.
हा बघा लाल, दाखव दाखव.
ते खूप उकणायला लागते चिखलाबरोबर.
भरपूर मेहनत आहे ना याच्यात.
खूप खूप मेहनत आहे, पाहायला लागतो.
पाहायला लागत असेल ना कधी कधी, काल वगैरे असले ना खालती पाहायला लागतात. इकडे बुवानी पण काढला, बुवा भेटलाय काय?
हा दोन
हा भेटला.
भेटले
हे बाबा पट गेला असतं वाटतं.
आहे तिथे, जाऊ दे.
हा बघा आतमध्ये बिला शिरतोय, गेला वाटतं काय?
गेला वाटत तो गेला.
गेला गेला. लय चिखल उपसायला लागतोय ना. बघा किती चिखल उपसताय
ही खरी मेहनत, ही खरी मेहनत.
खरी मेहनत आहे.
ते सगळेजण बहुतेक तरी ना. ही सकाळची कालवणासाठी मेहनत हो, सकाळ सकाळी यायला लागतो कालवणासाठी ना.
काय करायला टाकण्याला
कालवणसाठी यायला लागतो, मच्छी पण नाही काय.
हा मच्छी पण काय नाही,
बघा काय टाकण्याला काय दिसत होतं ना.
होय.
होड्या अजून जास्ती चालू नाही झाल्यात ना, नाही तर मच्छी भेटली असती. इकडे छोटी बेबी पण आहे. बेबी तुला किती भेटलेत?
3
10-12 भेटलेत काय? हे बघा शाळेला सुट्टी आहे ना म्हणून वाटतं आली बेबी. निवट्या काढताय सर्वजण कालवणासाठी वगैरे ना, की कालवणाची खटापट आहे मेहनत. पावसाळ्याचे दिवस असले ना की हे हाच प्रॉब्लेम असतो, कालवणाला सहजासहजी भेटत नाही ना. मित्रांनो आपण निवटे शोधतोय, पण आज आहे ना जास्त निवटे भेटत नाही, भेटतात आहेत पण बहुतेक साईज बारीक आहे.
भारी तर काय
तिकडे सर्वजण शिकलात बघा निवटे शोधतात आहेत. भरपूर मेहनत पण असते याच्यामध्ये. जर तुम्हाला जर निवट्या काढायला येत असलं ना तरच तुम्ही या, नाही ते येऊ नका, कारण कालू वगैरे लागण्याची शक्यता असते. कालवं कधी कधी काची वगैरे पण असतात. हे बघा खूप मेहनत आहे याच्या पाठी. तेव्हा तिकडे भेटला का रोहिदासदा?
हा हा का भेटला आता.
रोहिदासदाला भेटला वाटतं बघ इकडे. हा बघा कसा लालसर असतो निवटा.
बुवा आहे काय रिपोर्ट आहे काय?
ते आहे का तिकडे? हा मात्र ते तुला येतं का उडी मार? टाकलंच तरी कसं लगेच.
भरपूर चिखल उपसायला लागतंय. लवकर पकडायला लागत असेल ना प्रभाकर आल्यावर, तो निसटून जात असेल परत.
मग
गेला खलास,
एकदा गेला की संपला ना, परत भेटणार नाही.
खलास परत भेटणार ना मग तो.
वापस भेटणार नाही.
तो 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 हा तो भेटला तो बघ.
बारीक आहे.
बारीक आहे ना. मयूर काय रिपोर्ट
महिला हाय रिपोर्ट.
आहे ना?
मग
छोटा भेटला.
भेटला ना? हा भेटला वाटतं.
गेला गेला.
गेला
अरे
गेला, सटकला वाटतं आता. हाय हाय भेटला भेटला परत. गेलेला वाटतं ना? हाय हाय भेटलाय.
पाण्याला पण भरती आली.
पाणी भरती आले रे.
असे एक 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 दोन दोन भेटत गेले ना पटापट मजा वाटते मग.
हा अरे
पाण्याला एकदम करू.
त्याला निघाला एक.
कसाला भांग समज झालं रे, भांग समज झालं ना.
हा भेटला हो प्रभाकर झाला अजून एक. उदानाचे मस्त भेटतात ना. ए तो तो निवटा तो तो बारीक आहे काय?
बारीक आहे, बारीक नाही घेत मी.
हे बारीक हे काय आलं ते? हा बघ हे,
हा तो
हा अजून इकडे आला, भेटला वाटतं मोठा. हे बघा निवटे बघा किती झाले.
हे बघ
भेटले भेटले पटापट भेटतात आहे. बारीक आहेत पण.
बारीक आहे साईज,
बारीक साईज आहे.
इकडं आम्ही इथं 4 जण आहेत तिकडे. हे बघा हे 4 जण आहे आणि तिकडे परत 4 जण आहेत आणि मी धरून म्हणजे एकूण 9 जण आहेत आम्ही. बारीक साईज भरपूर आहे ना, भेटतात पटापट, बारीक आहे भरपूर.
बारीक साईज आहे. हा
ह्या वर्षी निवटा आला ना काय वाटतं पाहिजे तसा.
नाही नाही, गेल्या वर्षी खूप मारला मी नंतर.
गेल्या वर्षी भरपूर होता निवटा. हो आत्ता सुद्धा त्याला भरपूर टायमाने एक भेटलाय.
एक भेटला.
भेटला भेटला, मयूला पण भेटलाय. ह्याच्यामध्ये ना चालाकी चतुराई भरपूर आहे ह्याच्यामध्ये पकडायसाठी. नजर हटी दुर्घटना घटी, बरोबर ना? चिखल बघा केवढा आहे बघा, चिखल पाय बघा किती आतमध्ये जातात आहेत. मळी बघा, मळीचे पूर्ण ढोपर आतमध्ये गेले आहेत.
त्या साईडला ते एवढं चिखल आहे.
कमरे एवढा ना
ते
चिखल काय आहे?
ते जेटीच्या पलीकडे ना त्या साईडला माशी होते तेव्हा हे कमरे एवढा चिखल आहे.
त्या साईडला भरपूर आहे.
एक दुसरा कोण माणूस असेल ना तर अडकूनच राहील मला वाटतं तिकडं.
ते नवीन माणूस अडकूनच राहील.
हा नवीन माणूस असेल तर अडकून राहील.
हा बाबा बाबा पळतोय पळतोय पळतोय.
काय पळतोय?
बोलतोय बोलतोय बघा कसा आहे निवटा.
हा
कालिटा बोलतात ना, कालिटाला होल होल पक्की भारी रे रामा. तुम्ही गाणं ऐकला असेल, कालिटाला होल होल पक्की भारी का ते आता समजते ना तुम्हाला. कारण भरपूर चालाक असतात, पटापट पटापट एका दुसरा बेल शोधतात आणि लवकर निघून जातात.
अरे कंबर बेंड झाली पाहिजे.
आता ना बहुतेक तरी आम्ही निवटे काढलेत आहेत.
येस आईला.
आता थोड्या वेळाने आम्ही आता बस करणार आहोत, कारण आता आता लास्ट लास्टला निवटे भेटायला नाही लागलेत आहेत.
अरे काय कंटाळा आला, कंटाळा आला.
चिखल आहे ना, याला जाड लागतो ना, जाड नरम पाहिजे.
नाही नरमच आहे.
नरम चिखल असला वाटतं भेटतात पटा. भेटला वाटतं एक. हा बघा
हे बघ
बघा कशी कालिटाला होलहोल पक्की भारी आहे ना बघा.
गेल खपला टाकला.
पक्की भारी.
कालिटा कालिटा काय कायकडे कालिटा, काय कायकडे निवटे म्हणतात, आमच्याकडे निवटे म्हणतात बरोबर ना, आपल्याकडे निवटे.
निवटे म्हणतो आपल्याला निवटे.
भेटला अजून एक. अजून एक भेटला, मोठा भेटला वाटता. अशी साईज भेटायला पाहिजे, अशी साईज असली ना मजा वाटते खायला पण.
तेवढी साईज आली खूप झालं.
मोठ्या साईज पाहिजे ना, मोठी मोठी साईज असली की मजा वाटते, खायला पण मस्त लागतो मोठी असलं की.
मोठी साईजच पाहिजे.
तो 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 बघ वरती झाला लवकर हाताने.
काढलास?
तो काढला.
हे बघ, कणसावली पण असतात अशा.
आहे काय हे बघ कंचावली, हे पायाला लागलं ना की बेकार असतं ते, एकदम पूर्ण कट होतात हात.
हे हा हात कट, हात कट होतात.
बघा तुम्हाला दाखवतो.
दाखव
ह्याच्यापासून ना चिखलात कधी पण ह्याच्यापासून सावधान सावधान राहा, कारण हा एखादा जर लागला ना पायाला मोठ्या प्रकारचा पॉयझन पण होऊ शकतो आपल्याला.
बेकार आहे ते.
कारण आमच्या इकडे ना पॉयझन वगैरे झालेलं आहे बहुतेक लोकांना हे लागल्यानंतर. बघा याला कंचावल्या म्हणतात.
मला कणसवल्या
अशा प्रकारे असतो बघा, पूर्ण धातेरा असतो. चिखलामधली मेहनत. हा गेला गेला वरती खालती गेला वाटतं, खालती काय
मी खाली गेला तो आईची गावात गेला रे, मोठा आहे.
जास्ती लवकर गेला, फास्ट. मोठा होता तो एकदम, लवकर पळाला. हाय दिसतोय,
नाही दिसत नाही, गेला तो.
गेला आतमध्ये गेला. मस्त मोठा होता, मोठ्या साईजचा होता एकदम. तो बघ, तो बघ भेटला मोठ्या साईजचा. बघ असे असे भेटायला पाहिजे, असा जरी भेटला ना तरी पण ठीक आहे, नॉर्मल साईज आहे.
किती मोठा आहे? मला मोठा गेला ना.
असा भेटला ना तरी ठीक आहे, नॉर्मल भेटला ना तरी चालेल. एकदम पण बारीक मारून मग फायदा नाही, तो खायला पण मजा नाही येत. हा बघ अजून एक, अजून एक भेटला, पटापट भेटतात आता. जायचा प्लॅन होता लास्टला आमचा, भेटायला लागले तर पण बारक्या साईजचे आहेत. तो बघ एकदमच छोटा.
छोटा हे एवढे छोटे घेऊन फायदा नाही.
हे छोटे घेऊन फायदा नाहीत. तो टाकून दिला परत, छोटा असतो ना तो टाकून द्यायचा. तुम्हाला भेटले छोटे टाकून द्या. आणि कोण कोण असे निवटे काढायला गेले तर ना चिखलामध्ये, असा एक्सपिरियन्स घेतला आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, कारण त्यांना नक्की माहिती असतं कसा एक्सपिरियन्स असतो तो चिखलामधला.
हा भेटला.
हा बघा अजूनही भेटलाय. हा बघा कसा लालसर असतो. निवटा याला म्हणतात, निवटा. निवट्या काढायची मजाच वेगळी असते चिखलातून. माझा पण ना फर्स्ट एक्सपिरियन्स आहे निवट्या काढायचा चिखलामध्ये. मी आलो नव्हतो एवढा कधी चिखलामध्ये निवट्या काढायला. तर मी म्हटलं चला आपण जाऊन लोकांपर्यंत एक व्हिडिओ शेअर करूया ही, कारण काही लोक गेलेले असतात, काही लोकांना असे बघितले नसतात कसे निवट्या काढतात. तर आपण बघतो की डोली बिलीला निवट्या भेटतात, पण हा चिखलामधून जो आपण एक्सपिरियन्स असतो ना निवट्या काढण्याचा तो खतरनाकच असतो. आणि ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतोयच आहे. आहे काय मोठा आहे काय?
हा मोठा आहे.
हा बघा मोठ्या साईजचा भेटला वाटतं भरपूर. हा बा ही साईज भेटायला पाहिजे, ही खतरनाक साईज आहे, एक नंबर साईज आहे. निवटा जाडा पिसा बघा, असा साईज भेटायला पाहिजे.
झाडा किती आहे?
मस्त भेटला रे. हा बघा भरपूर मोठा दिसतात आहेत.
हो यश मोठा आहे.
हा, भेटला वाटतं मोठा काय? हा बघ मोठा आहे बघा. हे लवकर बिल शोधतात रे पण.
ते पण थांबा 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 थांबा. अरे
हा बघा पटापटा बिल शोधतात पण ते चतुर चालक आहेत एकदम.
मग
हे भरपूर भेटले आहेत रे. नंतर तुम्हाला दाखवतो लास्टला धुतल्याच्या नंतर ना आपल्याला समजतील, बरोबर ना?
हा किती आहेत ते?
आता एवढे तुम्हाला दिसून येणार नाही चिखलामध्ये, तरी पण दिसतातच नॉर्मली, पण नंतर तुम्हाला लालसर जेव्हा निवटे दिसतील ना तेव्हा खतरनाक मजा असते बघायला. भेटला अजून एक भेटलाय तर ना.
बारीक साईज आहे.
यावर्षी निवटा चढलाय नाही म्हणून एवढा चिखलामध्ये, नाही तर कसला मोठा मोठा साईजचा निवटा असतो ना.
नाही मस्त मोठा साईज
हा यावर्षी बारीक साईज आहे बहुतेक, तरी निवटा चढलाच ना यावर्षी.
नाही चढलाय.
हा बघा जाडा साईजचा पीस भेटला वाटतं आहे ना. हा बघा भेटलाय.
जिवंत नाही आता.
हा बघा धुतल्याच्या नंतर समजेल. हा बघा लालसर पूर्ण कालिटा निवटा म्हणतात त्याला, निवटा.
दाखव इथं.
तुम्ही तिकडे तिकडे
तिकडे पण हे बघा,
हे असले बाटल्या बिटल्या भेटतात बिअरच्या. हे बिअरच्या बाटल्या वगैरे असतात
हे बाबा बॉटल
हे बघा, हे अशा बियर
चिखलावर.
बॉटल वगैरे
वगैरे पिऊन ना बाटल्या अशा टाकतात.
कुठले तरी आता बोटाच्या वाट लागते पुरे, हात वगैरे कापतात ना.
धार लागले फाटणार
हे असे बाटल्या वगैरे आहेत ना, कृपया करून टाकू नका पाण्यामध्ये, कारण बघितलं ना आपण कोली बांधव असतो ना बहुतेक तरी व्यवसायाला जातो आणि अशा प्रकारे वगैरे लागल्या जातात बाटल्या,
वगैरे लागतं.
तर कृपया करून पाण्यामध्ये ना टाकू नका या बाटल्या वगैरे असतील तर.
ते तू झिली घेऊन येतस काय?
हे बघा अजून एक भेटला आहे बारक्या साईजचा, बाहेर पडला वाटतं काय.
हा तो पडला खाली, बाहेर पडला.
हो हो
तुम्ही खातो मग आतमध्ये एक
आतमध्ये पण आहे हो, तो बघ बारीक आहे पण जाम बारीक आहे.
बारीक आहे.
पाऊस पण कसला येतोय, ते पाऊस येतोय
आणि इकडे आता पावसाचं पण आगमन झालंय. बघा कसला पाऊस आलाय जोराने आहे, पूर्ण भिजवून टाकणार वाटतं आता.
जोरात पाऊस येतोय.
चिखलामध्ये निवट्या काढण्याचा पहिला आपला एक्सपिरियन्स. तो गेला, तो मोठा भेटला, भेटलाय नाही, बऱ्यापैकी भेटले आहेत.
गेला भेटला. ते पाहिजे तुम्हाला मजा नसते.
कधी कधी पूर्ण बादली भरते, आता तर कायच नाही भेटले आहेत.
तुम्हाला का हे भरून भेटतो मी.
कधी कधी पूर्ण बादली भरून भेटते.
तो भेटला. अरे वा, मोठा आहे, साईज मोठी आहे.
मोठा आहे बस, साईज बघा. खाली आणि उठा. कधी कधी ते जाली भरून मग पूर्ण भेटते. हे बादल्या वगैरे असतात ना, पूर्ण भरतात.
अरे भरतो.
आहे काय? पावसाचं आगमन झालंय इकडे, पाऊस पण जोराने आलाय आहे. पाऊस मस्त जोराने लागलाय. तर आता ना आपण निवटे काढून झालेच आहेत, बहुतेक जण निवटे काढतात आहेत. आम्ही निवटे काढायच्या बस केलंय. तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्याच्या नंतर किती निवटे भेटलेत ना, धुवून वगैरे सर्व दाखवतो. आता चिखलातून जातोय पहिले, तिकडे जेटीवरती गेल्याच्या नंतर आपल्याला ते धुवायला लागतील तुम्हाला वाटतं. हा, इकडे प्रभाकर ना धुतोय, दाखवतो निवटे तुम्हाला. हे बघा बघा निवटे, बघा निवटे केवढे भेटलेत, कालिटे खतरनाक रे. कधी कधी पूर्ण जाली भरून भेटतात ना प्रभाकर दा, भरपूर भेटले ते बघा. मला वाटलं जेटी जवळ जाऊन धुवू, पण आता धुतलेत आम्ही. हे बघा निवटे, बघा निवटे. प्रभाकर सोबत आपण ना जे खादनातले खेकडे असतात ना, थिरली म्हणतात, हा ते पण जायचं पकडायला परवा.
पकडा जायचं आहे.
तुम्हाला ती पण व्हिडिओ दाखवणार आहे. प्रभाकर दादा मस्त पकडतो ती थिरली, आपला पण तो फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. तर चला आता घरी जायची तयारी चालू आहे. हे बघा होडी आहे ना, आपण जेटीला लावतो आता, जेटी साईडला इकडे. आणि निवटे बघा केवढे भेटले आहेत, बघा निवटे
तुम्ही ना
बऱ्यापैकी भेटले आहेत.
आज
कधी कधी पूर्ण जाले भरून भेटते, मजा येते तेव्हा.
कमी आहेत ना त्याच्यामुळे रे.
हा हा बघा निवटे.
आता जेटीला पण आलो, जेटीला. हा हा.
आपला तेजा भाऊ पण आहे इकडे. बघा कालिटे निवटे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, खूप मजा आली निवटे काढायला आणि निवटे बऱ्यापैकी भेटले. पण आता भांग होता, भांगामध्ये ना पाणी एवढं ओटलं नव्हतं, त्यामुळे जास्त निवटे भेटले नाही. पण मी एक तात्पर्य म्हणून तुम्हाला हे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण ना जास्त हे चिखलामध्ये निवटे काढण्याचे व्हिडिओ कोण टाकत नाही. आणि हे व्हिडिओचा एक्सपिरियन्स आहे ना मी तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते. Bye bye.